सिंह राशी सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी खूप मोठा यूटर्न येणार. हे सात दिवस खूप महत्वाचे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीसाठी हा आठवडा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या काळात काही मोठे बदल संभवतात, जे तुमच्या आयुष्याला नवीन वळण देऊ शकतात. ग्रहस्थिती पाहता करिअर, आर्थिक स्थैर्य, वैयक्तिक नाती आणि आरोग्य या चारही क्षेत्रांमध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी होऊ शकतात. एक. ग्रहस्थितीचा प्रभाव. मुख्य ग्रहांचा प्रभाव. सूर्य, तुमचा स्वामी ग्रह, सिंह राशीतील लोकांसाठी ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढवणारा, पण अहंकार टाळावा. शनी करिअरमध्ये काही आव्हाने आणि जबाबदाऱ्या वाढवू शकतो. मंगळ नवी संधी, पण आक्रमक वागण्यामुळे काही संघर्ष होण्याची शक्यता. बुध आर्थिक व्यवहार आणि निर्णयांवर प्रभाव. गुरु सकारात्मक परिवर्तन घडवू शकतो, पण संयम आवश्यक. दोन. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रगतीची संधी, उच्चाधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. जबाबदारी वाढेल, नव्या प्रोजेक्ट्समध्ये नेतृत्वाची संधी मिळू शकते. संशयास्पद हालचाली टाळा, सहकाऱ्यांशी वाद टाळा, कारण कटकारस्थाने होऊ शकतात. बदलाचा विचार. नवीन नोकरीच्या शोधात असाल तर ही वेळ अनुकूल आहे. तणाव वाढू शकतो, कामाच्या तणावामुळे मानसिक तणाव जाणवेल, म्हणून संतुलन राखा. महत्त्वाचे दिवस. अठरा आणि फेब्रुवारी वीस, प्रमोशन किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता. फेब्रुवारी एकवीस, सहकाऱ्यांसोबत गैरसमज होण्याची शक्यता, काळजीपूर्वक वागा. फेब्रुवारी तेवीस, नवीन संधी येऊ शकतात, मात्र घाई करू नका. व्यवसाय करणाऱ्यांसाठी वाढीची संधी, नवीन गुंतवणुकीसाठी योग्य वेळ. भागीदारीत सावधगिरी, नवीन पार्टनरशिप करताना नीट विचार करा. स्पर्धा वाढेल, व्यवसायात स्पर्धा तीव्र होईल, त्यामुळे रणनीती बदलण्याची गरज आहे. विदेशी व्यवहार, निर्यात, आयात व्यवसायासाठी हा आठवडा चांगला असेल. महत्त्वाचे दिवस. फेब्रुवारी सतरा, नवीन व्यावसायिक संधी मिळू शकते. फेब्रुवारी एकोणीस, आर्थिक व्यवहारात काळजी घ्या. फेब्रुवारी बावीस, मोठ्या डील्स फायनल करण्यासाठी अनुकूल. तीन. आर्थिक स्थिती. सकारात्मक बाबी. नवीन स्रोत मिळतील, उत्पन्नाचे नवीन मार्ग मिळण्याची शक्यता आहे. पूर्वीची गुंतवणूक फायदा देईल, काही गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता. संपत्ती विषयक लाभ, जमीन, घर किंवा वाहन खरेदीचा योग. सावध राहण्याच्या बाबी. अनावश्यक खर्च टाळा, फाजील खर्चामुळे आर्थिक ओढाताण होऊ शकते. उधार उसनवारी टाळा, या काळात मोठ्या आर्थिक व्यवहारांमध्ये सावधगिरी बाळगावी. शेअर बाजारात गुंतवणूक करताना विचार करा, अचानक चढ उतार होऊ शकतो. महत्त्वाचे दिवस. फेब्रुवारी सतरा, पैशाची बचत करण्यावर भर द्या. फेब्रुवारी एकोणीस, मोठ्या आर्थिक व्यवहारात सावधगिरी. फेब्रुवारी बावीस, गुंतवणुकीसाठी अनुकूल. चार. वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन. कुटुंबातील नाते सुधारतील, घरात प्रेमपूर्ण वातावरण राहील. जुन्या वादांचा निकाल लागेल, काही गैरसमज दूर होऊ शकतात. प्रवासाचा योग, कौटुंबिक सहलीचा आनंद लुटाल. भावंडांसोबत संबंध सुधारतील, पूर्वीचे मतभेद संपुष्टात येतील. सावध राहा. नातेवाईकांशी वाद टाळा, विशेषतः मालमत्तेसंबंधी वाद उद्भवू शकतात.
पालकांच्या तब्येतीकडे लक्ष द्या, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. महत्त्वाचे दिवस. फेब्रुवारी अठरा, घरगुती प्रश्न सोडवण्यासाठी योग्य वेळ. फेब्रुवारी एकवीस, नातेवाईकांशी मतभेद संभवतात. फेब्रुवारी तेवीस, कौटुंबिक आनंदाचा दिवस. पाच. आरोग्य. तंदुरुस्ती सुधारेल, नियमित व्यायाम आणि योग्य आहार ठेवा. मानसिक आरोग्य, तणाव कमी करण्यासाठी ध्यान करा. स्नायू आणि सांधेदुखीची समस्या, थोडी अस्वस्थता जाणवू शकते. सावधगिरी, तणाव वाढू शकतो, मानसिक तणावामुळे झोपेचे विकार होऊ शकतात. रक्तदाब नियंत्रणात ठेवा, हृदयविकार असलेल्या व्यक्तींनी काळजी घ्यावी. महत्त्वाचे दिवस. फेब्रुवारी एकोणीस, थकवा आणि अशक्तपणा जाणवू शकतो. फेब्रुवारी एकवीस, आरोग्य तपासणीसाठी योग्य वेळ. सहा. प्रेम आणि नाती, विवाहित लोकांसाठी संबंध सुधारतील, संवाद वाढेल, नाते अधिक दृढ होईल. रोमॅन्टिक आठवडा, वीस ते बावीस फेब्रुवारी दरम्यान विशेष दिवस. जोडीदाराच्या मतांचा आदर करा, यामुळे नात्यात सुधारणा होईल. अविवाहित आणि प्रेमसंबंध, नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. जुन्या नातेसंबंधांमध्ये सुधारणा होईल. भावनांवर ताबा ठेवा, निर्णय विचारपूर्वक घ्या. सावध राहा, गैरसमज वाढू शकतात, लहान सहान गोष्टींवर वाद होऊ शकतात. महत्त्वाचे दिवस. फेब्रुवारी अठरा, प्रेमसंबंधांसाठी शुभ दिवस. फेब्रुवारी एकवीस, जुन्या नात्यांमध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. फेब्रुवारी तेवीस, नवा प्रस्ताव येऊ शकतो. सिंह राशीसाठी विशेष सल्ला, आत्मविश्वास ठेवा पण अहंकार टाळा. महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्या. गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट संवाद ठेवा. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. संधींचा लाभ घ्या, पण धाडसाने नाही तर संयमाने निर्णय घ्या. हा आठवडा सिंह राशीसाठी बदलांचा असेल. काहींसाठी हा सुवर्णसंधीचा काळ असेल, तर काहींसाठी संयम ठेवण्याची गरज असेल. ग्रहस्थितीनुसार तुम्हाला नवीन यश मिळू शकते, पण त्यासाठी योग्य निर्णय घ्यावे लागतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.